आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
सन्माननीय Ranjantai Santosh Mane हे महामानवांच्या प्रतिमांचं पुष्पपूजन करत आहेत. अतिशय सुंदर अशा संगीतमय वातावरणामध्ये या ठिकाणी भव्य संगीतमय गीत गायन स्पर्धेला या उद्घाटनीय सत्राला सुरुवात झालेली आहे.
सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार बावीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, राजमाता मा जिजाऊ साहेब, छत्रपती शिवाजी महाराज तसेच ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई यासह जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची राज्यघटना लिहिणारे शिल्पकार, समानतेचा बंधुतेचा मार्ग दाखविणारे मार्गदर्शक महामानव भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गंगारामजी वाठोरे, उद्घाटक माननीय मधुकररावजी वाठोरे, विसा विचारपीठावरील उपस्थित मान्यवर मंडळी तसेच या भव्य दिव्य गीत गायन महास्पर्धेला उपस्थित असलेले सर्व स्पर्धक, बौद्ध उपासक उपासिका यांचं मनपूर्वक स्वागत करते. बाबासाहेबांची एकशे एकतीसावी जयंती साजरी करताना खूप आनंद होतो आहे की मागील वर्षी कोरोना या संसर्गजन्य आजारामुळे जाहीर जयंती साजरी करता आली नाही, परंतु प्रत्येक प्रत्येका वर्षानंतर बाबासाहेबांवर प्रेम करणारे प्रत्येकांनी आपल्या घरी थाटामाटात जयंती साजरी केली, यात मुळीच शंका नाही. या वर्षी आमच्या Chatari येथील जयंती सोहळ्याचे स्वरूप पाहता संपूर्ण विधानसभा मतदारसंघातही एवढा आणि शिस्तबद्ध सुसंस्कृत जयंती सोहळा झाला नसेल याविषयी मला खात्री आहे. बाबासाहेबांनी वर्गखोली बाहेर राहून ज्ञानार्जन केले आणि फार मोठे विद्वान पंडित झाले. त्यांनी आपल्या समाज बांधवांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा खूप मोठा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेबांनी सामाजिक भेदभाव व उच्च नीच भेदभावांचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचे जाहीररित्या दहन केले.
कोरोना काळापासून आम्हा सर्व बहुजनांचे लेकरं शाळेच्या बाहेरच राहून ऑनलाईन शिक्षण घेत आहेत. त्यांना बाबासाहेबांनी कशा परिस्थितीत शिक्षण दिले हे माहिती होणे गरजेचे आहे. म्हणून या कार्यक्रमाचे नियोजन विजयभाऊ वाठोरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती तसेच युवा वर्ग यांना केल्याबद्दल त्यांचे कौतुक करावे तेवढे कमीच आहे. या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी जमेल त्या पद्धतीने मदत केली त्यांचेही स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हा सर्वांचे आदर्श आहेत. त्यामुळे बाबासाहेब या ज्ञानाच्या सागराच्या जीवनातील प्रत्येक पैलू अभ्यासून जोपासना केली पाहिजे हे जयंती सोहळ्यानिमित्त विशेषतः माझ्या युवक बांधवांना अपेक्षा करते. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एकदाच काय हजार जन्म झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला फार मोठी संधी दिली, माझा बहुमोल असा सन्मान केला, त्याबद्दल जयंती सोहळा निमित्ताने आभार व्यक्त करते आणि पुन्हा एकदा बाबासाहेब यांच्या चरणी विनम्र अभिवादन करते आणि थांबते. जय भीम, जय शिवराय, जय जिजाऊ.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.